मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, BJPचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार या प्रश्नाला आता चर्चा सुरू झालेली आहे आणि लोकसुद्धा याच्यावर गांभीर्यानं विचार करायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. कारण मित्रांनो, सध्याचे कार्यकारी राष्ट्रीय अध्यक्ष BJPचे JP Nadda यांचं वेळ ही संपलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान त्यांनी जी काही वक्तव्य केलेली होती आणि त्यांच्या वक्तव्यांमुळं संघ आणि BJP यांच्यात जे एक सुप्त संघर्ष सुरू झालेलं होतं आणि त्याचा एक दुष्परिणाम लोकसभेच्या निवडणुकीच्या परिणामावर जे आपल्याला झालेलं पाहायला मिळालं, त्याच्यानंतर असं वाटलं होतं की JP Nadda यांना निवडणूक झाल्यावरच आणि सरकार जशी स्टेबल होईल त्याच्यानंतर लगेच त्यांची हकालपट्टी केली जाईल, पण तसं झालं नाही. कारण अनेक राज्यांच्या निवडणुका तोंडावर होत्या. महाराष्ट्र झालं, हरियाणा झालं, दिल्ली झाली, अशा अनेक राज्य आहेत. स्वतः बिहारचं निवडणूकसुद्धा येतेच आहे. त्यामुळं केंद्रीय नेतृत्वाचं आणि पार्लमेंटरी कमिटीचं असं म्हणणं होतं की राष्ट्रीय अध्यक्ष जे सध्या आहेत त्यांनाच राहू दे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये BJP जे आहे ते या राज्यांमध्ये निवडणुका लढवेल आणि त्याच्यानंतर मग राष्ट्रीय अध्यक्षाविषयी आपण विचार करू. पण मित्रांनो, या सर्वच गोष्टींवर संघाकडून मात्र BJPला एक कडक संदेश देण्यात आलेले आहेत की लवकरात लवकर राष्ट्रीय अध्यक्ष हा बदलावा आणि राष्ट्रीय अध्यक्ष असा असावा की तो narendra modi सुद्धा एक क्लिअरली संदेश जे आहे तो देऊ शकेल. कारण मित्रांनो, संघाचं म्हणणं सुद्धा योग्य आहे आणि आपल्याला सुद्धा आता विचार केला पाहिजे की narendra modi यांच्यानंतर कोण. कारण या 5 वर्षाच्या सरकारला जर पकडलं तर narendra modi आता 15 वर्ष आपल्या देशाचे प्रधानमंत्री राहिलेले आहेत आणि इतके वर्ष जेव्हा एक नेता एका देशाचा प्रधानमंत्री असतो, पंतप्रधान असतो, तेव्हा त्याच्या आसपास एक अँटी इन्कम्बन्सी तयार होत असते. मंत्रीसुद्धा यावेळी बदललेले नाही आहेत, सगळेच मंत्री तेच आहेत. त्यामुळं त्या मंत्र्यांच्या बाबतीतसुद्धा अँटी इन्कम्बन्सी मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं पुढे होणाऱ्या निवडणुका, अनेक राज्यांच्या निवडणुका आपल्या तोंडावर आहेत आणि पुढची 2029ची लोकसभा निवडणूक ही BJPसाठी आणि या देशासाठी खूप महत्त्वाची आहेत. त्यामुळं त्या निवडणुकीत जर BJPला एकदम ताकदीनं, नव्या स्फूर्तीनं जर जायचं आहे तर त्यांना नव्या राष्ट्रीय अध्यक्षाची गरज आहे आणि JP नड्डासारखा तो नसावा. कारण JP Nadda ही व्यक्ती आणि संघ यांच्यातला संघर्ष सर्व जगासमोर अगोदरच लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान आलेला आहे. स्वतः संघाचे कार्यकर्ते असूनसुद्धा, ABVPचे कार्यकर्ते असूनसुद्धा जे एक वक्तव्य JP Nadda यांनी लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान दिलेले होते की आता आम्हाला संघाची गरज नाही आहे, BJP स्वतःच्या पायावर सुद्धा निवडणूक लढवू शकते आणि इतका कॅडर BJPकडे आहे. आणि याच्यापेक्षा सुद्धा दुर्दैवी वक्तव्य JP Nadda यांनी हे दिलेलं होतं, BJP म्हणजे भगवा नाही आणि भगवा म्हणजे BJP नाही, असं एक वक्तव्य JP नड्डांनी केलेलं होतं. मला तेव्हा कळालं नव्हतं की तुमच्या बीजावर तुमचा राष्ट्रीय अध्यक्ष हा वार करतोय आणि BJPच्या इतर नेत्यांद्वारे एकही शब्द JP Nadda यांच्या विरोधात बोललं जात नव्हतं.
कारण जर BJP भगवा नाही आहे आणि भगवा जर BJPची ओळख नाही आहे तर BJPची ओळख काय आहे? BJPला किंमत काय आहे भगव्याशिवाय? भगव्याला एक बाजूला काढा, हिंदू मतं बाजूला काढा, BJPला कोण मतं देत आहे? ना मुसलमान मतं देतात, ख्रिश्चन पूर्ण जर बघितलं तर केरळमध्ये तर देत नाही, तुम्हाला नॉर्थ ईस्टमध्ये भेटतात, पण ज्या राज्यांमध्ये त्यांची मतं तुम्हाला पाहिजे त्या राज्यामध्ये तुम्हाला मतं ख्रिश्चन देत नाहीत. त्यामुळे तुमच्या जे वर्चस्व ज्या ज्या राज्यांमध्ये आहे किंवा साऊथ राज्यांमध्ये सुद्धा जिथे थोडीफार BJP आता वाढताना दिसते ते सर्व काही हिंदूंच्या बळावर आहे. आणि तुमचा राष्ट्रीय अध्यक्ष जेव्हा निवडणुकीदरम्यान हे म्हणतो की भगवा म्हणजे BJP नाही आहे, तेव्हा मला प्रश्न पडला होता की BJP हरण्यासाठीच निवडणूक लढते का काय? आणि याचा दुष्परिणाम आपण लोकसभेच्या परिणामामध्ये पाहिलेला आहे. BJPला नरेंद्र मोदींसारखा एक ताकदवर नेता असून सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली असताना सुद्धा बहुमत गमवावं लागलेलं होतं. संघाचं क्लिअर मेसेज आहे की एखादा चाटुकार व्यक्ती, फक्त मोदींची जय जयकार करणारा, amit shahंच्या मागे पुढे फिरणारा असा कोणताही व्यक्ती राष्ट्रीय अध्यक्ष करण्यात आला तर संघ कोणत्याही प्रकारे BJPला एक संघटनात्मक ताकद देताना भविष्यात आपल्याला दिसणार नाही. कारण संघानं महाराष्ट्रात असो, हरियाणात असो आणि इतर राज्यांमध्ये जी BJPच्या मागे ताकद लोकसभेनंतर लावली ती देशासाठी लावलेली होती की BJP कितीही झाली तरी आहे तर आपल्या विचारधारेचे पक्ष, आणि ती जर सत्तेतून बाहेर गेली आणि इतर पक्ष जर सत्तेत आले तर याच्यात नुकसान हिंदूंचं आहे, संघाचं आहे. त्यामुळं संघाने बळ पुरवलेलं होतं. पण जर ह्या चुका जर BJPचे राष्ट्रीय नेतृत्व करणार असेल तर संघसुद्धा याच्यात काहीही करू शकणार नाही. आणि मला वाटतं BJP वारंवार या चुका करण्यासाठी एक प्रकारे स्वतःला प्रोत्साहित करायला लागली. कारण कालच अशी बातमी आली आहे की पुन्हा एकदा JP Nadda यांना 40 दिवसांसाठी राष्ट्रीय अध्यक्ष या पदावर एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. आता मला कळत नाहीये की एक्झॅक्टली पक्षामध्ये चाललंय काय, कारण एक बातमी अशी होती की संघाने ज्या नावांचा प्रस्ताव ठेवला आहे पदासाठी ते नेते मोदींना आणि शहांना स्वीकृत नाही आहेत. त्यांना एक असा नेता हवा आहे जो की आपल्या खाली एक पपेटसारखा राहावा, म्हणजे यशस्वी पंतप्रधान, एक प्रकारे विश्व नेता अशा पदव्या फक्त मोदींना लावण्यात याव्या आणि मोदींच्या वरती कुठलाही नेता येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न मला आजकाल BJPच्या केंद्रीय नेतृत्वाचा वाटायला लागलाय. कारण हरियाणामध्ये तुम्ही खट्टरला बाजूला केलं, महाराष्ट्रात सुद्धा देवेंद्र फडणवीसांना सुरुवातीला असं वाटलं की तुम्ही बाजूला करण्याचा प्रयत्न करताय, पण आमदारांमध्ये त्यांची असलेली प्रेझेन्स, त्यांची राज्यातली ताकद याच्यामुळेच एक प्रकारे राज्यात फडणवीसांना साईड करणं ते जे तुमचा प्लॅन किंवा असेल ते करता आलं नाही आणि फडणवीसांच्या मागे संघसुद्धा भक्कमपणे उभा होता हे आपल्याला विसरता कामा नये.
त्यामुळं फडणवीसांना जर सोडलं तर कोणत्याही राज्यांमध्ये जी लोकं मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होती त्या लोकांना मुख्यमंत्रीपद BJPच्या केंद्रीय नेतृत्वानं दिलेलं नाही आहे. त्यामुळं माझ्यासारख्या BJPच्या समर्थकाला सुद्धा आता शंका यायला लागली आहे की हळूहळू ही BJP Indira गांधींची काँग्रेस तर होत नाही चालली आहे. जसं इंदिरा गांधींनी राज्यातल्या नेतृत्वाला दाबण्याचा प्रयत्न केला, हळूहळू केवळ आपणच या पक्षामध्ये एकमेव नेता आहोत जे एक केंद्रीय सिस्टम तयार करण्याचा इंदिरा गांधींनी प्रयत्न केला आणि त्याचं नुकसान काँग्रेसला झाला. आज काँग्रेसच्या पक्षामध्ये राज्या राज्यात तुम्ही बघाल तर एकही नेता असा बोलण्यासारखा नाही आहे की तो राष्ट्रीय पातळीवर जाऊन काँग्रेसचं नेतृत्व करू शकतो. आणि जर भाजपचं केंद्रीय नेतृत्व जर हेच करण्याचा प्रयत्न करत असेल तर BJPचं एक नेतृत्व भविष्य हे अंधारात आहे असं म्हणावं लागतं. कारण UPमध्ये अशा बातम्या आहेत की योगी आदित्यनाथ आणि amit shah यांचा संघर्ष सुरू आहे. याच्यात किती तथ्य आहे की नाही हे मला माहिती नाही आहे, पण संघर्ष नाहीच असंही म्हणता येणार नाही. आणि देवेंद्र फडणवीस आणि केंद्र यांच्यातही सर्व चांगलं चाललंय असं सुद्धा म्हणता येणार नाही. पक्षाचं भविष्य केवळ ह्याच्यातच आहे की संघाने जे लोकांची नावं पुढे केली आहेत पदासाठी असतील किंवा मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा संघांनी ज्या ज्या लोकांची नावं दिलेली होती त्या लोकांनाच मुख्यतः आपल्या पक्षात मोठी पदं देण्यात यावी. कारण तुमच्या पक्षाचा कॅडर हा कोणत्या ना कोणत्या पदासाठीच पक्षामध्ये काम करत असतो, पण संघाचा एक एक स्वयंसेवक हा देशासाठी, देशाच्या भवितव्यासाठी आणि हिंदुत्वाच्या विचारधारेसाठी काम करत असतो. या स्वयंसेवकाला एक रुपयासुद्धा भेटत नाही. तो जीवाचं रान करून जमिनीवर काम करतो, लोकांपर्यंत धर्म पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि त्या धर्मातून जे काही लोकांमध्ये एक सद्बुद्धी येते त्या सद्बुद्धीनं BJPला मतं पडतात. त्यामुळे BJPचे राष्ट्रीय अध्यक्ष असोत, पंतप्रधान असोत, गृहमंत्री असोत, हे सगळे जर संघाला दाबण्याचा प्रयत्न करत असतील तर भाजपचं भविष्य हे अंधकारात आहेच हे आपल्याला मान्य करावं लागतं. कारण संघ हे BJPचं बीज आहे. बीज जर झाड आपल्याच बीजाला विषारी करण्यासाठी प्रयत्न करत असेल तर मग झाडसुद्धा मरणारच, बीज तर जाणारच. कारण BJPचं नुकसान झालं, संघाचं नुकसान होणारच, पण संघाचं नुकसान झालं तर BJPही जगणार नाही, हे केंद्राच्या नेतृत्वाला समजून घेतलं पाहिजे. असो मित्रांनो, बघूयात आता राष्ट्रीय अध्यक्ष कधी बदलतोय आणि JP Nadda यांच्याऐवजी कोण आता राष्ट्रीय अध्यक्ष होत आहे. मला अपेक्षा आहे की जोही होईल तो राजनाथ सिंगसारखा असेल, कारण राजनाथ सिंगने जसं 2014मध्ये narendra modi यांच्या नावाला पंतप्रधान पदासाठी एक होकार दिला होता आणि सगळ्या नेत्यांच्या विरोधात जाऊन narendra modi यांचं नाव जाहीर केलं होतं, म्हणजे अडवाणी अशा मोठ्या नेत्यांना बाजू करणं सोपं नव्हतं, पण पक्षाच्या हितासाठी राजनाथ सिंग यांनी हा निर्णय घेतलेला होता. तसाच राष्ट्रीय अध्यक्ष सध्या भाजपला गरजेचा आहे की narendra modi यांना उद्या जर बाजूला करावं लागलं पक्षाच्या हितासाठी, तर तसा कठोर निर्णयसुद्धा जो व्यक्ती घेऊ शकतो तसा व्यक्तीच भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष झाला पाहिजे, असं माझं एक प्रामाणिक मत आहे. तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगू शकता मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.